पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर मनोज कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस स्टेशन पुणे युवराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 27/2/2025 रोजी रात्री 11:30 वाजता ते दिनांक 28/2/2025 रोजी 2:15 वाजता दरम्यान मौजे वाघोली येथील गट नंबर 1361 B/2/4 Jain wear house तसंच रिमश्री copper India private limited, Lohegaon road, Wagholi इथला गोडाऊन फोडून 25 लाख रुपये किमतीचे तांब्याच्या तारा तसंच तांब्याचे स्क्रॅप चोरीस गेले होते. त्याबाबत वाघोली पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस स्टेशन तपास पथकानं एकूण 172 CCTVची पाहणी करून तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्यातील 3 सराईत आरोपी राजेंद्र मोतीचंद जैन, वय 52 वर्षे, काम व्यवसाय, राहणार 270 रे road, Mankeshwar building, barrister, Mumbai number 10, Vinod Shripal Jain, वय 40 वर्ष, काम भंगाराचा व्यवसाय, राहणार कामाठीपुरा गल्ली नंबर 5, बिल्डिंग नंबर 111, Shankar Papula SP road, Mumbai, Sohail Firoz Shaikh, वय 22 वर्ष, काम भंगाराचा व्यवसाय, राहणार दारुखाना कोळसाबंद गणेश हॉटेलजवळ रे रोड, मुंबई यांच्याकडून 6,40,000 रुपये किमतीचे तांब्याच्या तारा तसंच गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या 18 लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण 24,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त पुणे शहर, मनोज पाटील, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर, हिम्मत जाधव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 पुणे शहर, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली युवराज हांडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघोली पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ केदार, पोलीस हवालदार प्रदीप मोटे, पोलीस हवालदार प्रशांत कर्णवर, पोलीस शिपाई दीपक कोकरे, पोलीस शिपाई विशाल गायकवाड, महादेव कुंभार, साईनाथ रोकडे, पांडुरंग माने, प्रीतम वाघ, समीर भोरडे, मंगेश जाधव, अमोल गायकवाड यांनी केली आहे.